प्रेग्नेन्सीमध्ये पोटावरती stretch marks तर येणारच आहेत, पण ते घरगुती पद्धतीने कसे कमी करायचे त्यासाठी मी एक होम रेमेडी फॉलो करते खूप दिवसापासून. आणि ही क्रीम ना सिरियसली तुम्हाला सांगते, खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यासाठी ना एक चम्मच व्हॅसलिन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच ॲलोवेरा जेल ॲड करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना घरामध्ये अवेलेबल असणारं पॅराशूटचं ऑइल ॲड करा आणि लास्टला आहे ना व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ॲड करा. सर्व काही मिक्स करा. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी, मस्त अशी क्रीम तयार झालेली आहे. आणि ही क्रीम ना तुमच्या पोटावरती डेली तुम्ही अप्लाय करा, बघा तुमचे stretch marks बऱ्यापैकी कमी होतील. याच्यामुळे काय होणार आहे तर तुमचा ड्रायनेस कमी होतो पोटावरचा, परिणामी इचिंग कमी होणार आहे आणि stretch marks सुद्धा तुम्हाला जास्त दिसणार नाहीयेत. त्याच्यामुळे पूर्ण 9 महिने प्रेग्नेन्सीमध्ये ना तुम्ही ही क्रीम नक्की यूज करा. त्यानंतर माझं रुटीन शेअर करते. बऱ्याच दिवसापासून ना मला हे मागं लागलेले होते की चला आपण हॉस्पिटलला जाऊया, डेंटिस्टची अपॉइंटमेंट घेतलेली आहे म्हणून. फायनली मग मी रेडी झालेले होते, तिथं गेले. त्याच्यानंतर दाताची आहे ना ट्रीटमेंट केली आहे, त्यांना फ्रूट प्लेट एन्जॉय केलेली, खूप टेस्टी होती, यमी लागलेली. त्यातले मी पायनॅपल आणि ना पपई वगैरे काही खाल्लेली नाही आहे. त्याच्यानंतर आहे ना मग मी घरी आल्यानंतर घरातले कामं वगैरे आवरून घेतले. आणि हां, मला हे विचारायचं होतं की तुम्हाला सोनोग्राफीचा रिपोर्ट रीड करता येतो का, किंवा सोप्या पद्धतीने सोनोग्राफीचा रिपोर्ट प्रेग्नेन्सीमधला कसा रीड करायचा, याच्यावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल ना तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. बाय.